नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण आलू पराठा करणार आहोत. त्याच्यासाठी मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला बटाट्याची चटणी करायची आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं. आता आपण हे मिक्सरला दोबड किंवा बारीक जरी करून घेतलं ना तरी पण चालेल. असं मिक्सरला ना असं बारीक करून ठेचा बारीक करून ठेवलं ना की मग काही भाज्यांना आपल्याला पटकन टाकता बी येतो. थोडंसं थोडंसं असा मिक्सरला बारीक करून ठेवते एक 4-8 दिवसांसाठी तरी. आणि तुमच्या जर हिरवी मिरची एकदम काळपट कलरची असेल ना तर काळा पडतच नाही अजिबात पहा. किंवा याच्यात जर कोण पोपटी मिरची जर वापरत असेल कमी तिखटाची तर तो ठेचा आहे ना काळा पडू शकतो. तर त्याच्यासाठी काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर हे पूर्ण असं मिक्स करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. हा ठेचा अजिबात काळा पडत नाही. आणि दुसरं म्हणजे हा ठेचा तुम्ही जर तव्यावर परतला ना मीठ वगैरे टाकून तर तो भाकरीबरोबर चपातीबरोबर सुद्धा छान लागतो तोंडी लावायसाठी. आता आपल्याला पराठा बनवायचा आहे ना, तर याच्यात बटाट्याचे फोडी राहायला सुद्धा नको म्हणून मी स्मॅशरने हे बारीक करत आहे. स्मॅशरने एकदम बारीक होतं. आणि बटाटा जर तुम्ही खिसला तर तो मग काय होतं, चिकट होतो. आता तुमच्याकडे जर स्मॅशर नसेल तर तुम्ही तांब्यानी पण हे बारीक करू शकता, कारण या बटाट्याच्या चटणीत जर बटाट्याचे तुकडे जर राहिले ना, पराठा लाटताना तो फुटतो. म्हणून हा बटाटा असा जरा स्मॅशरने बारीकच करून घ्यायचा. मस्त बटाटा आहे ना आपला बारीक झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. कढई तापलेली आहे, याच्यामध्ये आपण एकच पळी तेल टाकून घेतलेलं आहे. कारण बटाटा करताना ना तेल तुम्ही जर जास्त टाकताल पराठे किंवा बटाटे वडे करताना तर तो बटाटा आहे ना असा एकदम गिळगिळीत आणि चिपका होतो. त्याच्यासाठी ड्राय असा बटाट्याची चटणी पाहिजे आपल्याला. त्याच्यासाठी मी एकच पळी तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पुरी टाकून घेते.
मोहरी चांगली तडतडली की नंतर मग याच्यात जिरं टाकून द्यायचं. कढीपत्त्याची 4 ते 5 पानं स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याचे असे तुकडे करून याच्यात टाकून द्यायचं. हिरव्या मिरचीचा ठेचा 1 टेबलस्पून, मीठ 2 टीस्पून, हळद अर्धा टीस्पून. आता आपण हे थोडंसं परतून घेऊयात. परतताना हिरवी मिरची करपून पण द्यायची नाही आणि कच्ची पण ठेवायची नाही, अशी व्यवस्थित परतून घ्यायची. बटाटा जो स्मॅश करून घेतला तो बटाटा याच्यामध्ये टाकून घेते मी. आता ह्या स्टेपला गॅस बंद केला तरी चालेल. जेवढी कढई गरम आहे ना त्याच्यातच बटाटा आपण परतून घेणार आहे. अगदी 6 ते 7 मिनिटातच आपली बटाट्याची चटणी तयार झाली. आता आपण हे बाजूला ठेवूयात. ही बटाट्याची चटणी आपण ताटात ओतून घेऊयात आणि थंड करू. बटाट्याची चटणी ताटात अशी पसरून ठेवली ना की पटकन थंड पण होती. पराठा लाटून घेऊयात. चपाती करायला जेवढा आपण गोळा घेतो ना त्याच्यापेक्षा थोडासा कमीच घ्यायचा. असा गोल बनवताना ना इथं थोडीशी पिठी टाकायची, म्हणजे मग पराठ्याला आतमध्ये बटाटा चिटकत नाही. पहा, अशा छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात ना ते तुम्ही व्हिडिओ पाहताना व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा, सलग पाहायचा, म्हणजे तो आपल्याला कृती समजते की कसं काय केलेलं आहे ते पूर्ण. हे पहा, अशी वाटी बनवून घेतलेली आहे आणि हे वाटीमध्ये ठेवून घेऊयात. म्हणजे हा भाग जास्त आणि हे सारण थोडं, म्हणजे कणिक जास्त घ्यायची आणि त्याच्यापेक्षा कमी हे सारण घ्यायचं. पराठा हा हलक्या हाताने लाटून घेऊयात. पराठा हा चपातीसारखा एकदम पातळ नाही लाटायचा, थोडासा जाडच ठेवलेला आहे मी पराठा. तवा तापला की याच्यामध्ये अगोदर तेल सोडायचं. तेल किंवा तुम्ही बटर सुद्धा वापरू शकता त्याला, बटर किंवा तूप, त्याच्यामुळं पण पराठा एकदम चवीला आहे ना खूप छान लागतो.
पराठा मीडियम ते लो गॅसवरती आपण छान असा भाजून घेऊयात. पराठा छान आपला भाजून झालेला आहे. आता राहिलेले पराठे आपण लाटून आणि भाजून घेऊयात. शिके असतात ना, त्यांना पराठा लाटता येत नाही पहा, तर त्यांच्यासाठी दुसरी एक पद्धत मी सांगते. आता अशा दोन चपात्या करून घ्यायच्या छोट्या छोट्या, पातळ नाही लाटायच्या, थोड्याशा जाडसरच ठेवायच्या. आता ही एक लाटी झाली ना की त्याच्यावरती हा जो बटाटा आहे तो आपण टाकून घेऊयात. बटाट्याची लेअर जास्त जाड करायची नाही, एकदम पातळच लावून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर ही जी दुसरी चपाती आहे ना ती अशी अशी टाकून नंतर हात असा बाहेर काढून घ्यायचा. हे पहा, अगदी व्यवस्थित तंतोतंत झालं. आणि हे जे साईडच्या कडा आहेत ना ते थोडासा पिठाचा हात घ्यायचा आणि तो असा दाबून घ्यायचा कडाने, म्हणजे तो पराठा सुटणार नाही. हे पहा असा, हे एकाला एक दोन्ही चिकटले ना मस्त की मग पराठा निष्ठत नाही पहा. आता आपण तो तव्यावरती साईडने याच्या कडेने तेल टाकून घेऊ. पराठा आपला छान असा खरपूस भाजून झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊयात. हे पहा, आलू पराठा तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता, कारण खूप छान लागतो सॉस बरोबर. जो नवशिक्यांसाठी मी जो पराठा लाटून दाखवला होता ना, तर तो आपण सर्व कसा करायचा हे पहा. माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.